या सर्वांनी पटापट लाईव्हवरती हा हे कचरा आहे, याच्यावर थोडा प्रयोग करावा लागतो खाद तयार करण्यासाठी. म्हणजे वाळेल कोथिंबीरांच्या ज्या काड्या असतात त्याच्यापासून प्रयोग करायचा आहे आपल्याला, जैविक खत. हे जे कॅमेऱ्यासमोर तुम्हाला दिसतंय त्याच्यावर कॅमेरा मी झूम करून दाखवणार आहे. तर सर्वांनी या पटापट लाईव्हवरती लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चाय नाश्ता वगैरे? तर सर्व सर्व मंडळींना सर्व मंडळींना राम राम आणि सर्व मंडळींचं माझ्या लाईव्हवरती हार्दिक स्वागत. तर सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. तर सर्वांना विनंती आहे, लाईक करा, कमेंट करा. पटापट पटापट कमेंट करा भावांनो. <clears throat>
Mummy आता भाकर काय काम?
काही नाही मित्रांनो, ही कोथिंबीरींच्या कोथिंबीर जे सांबार असतो ते त्याच्या वाळलेल्या काड्या, याचं कोथिंबीर काढलेलं आहे. याच्यावर प्रयोग करायचा आपल्याला. जैविक म्हणजे जे जैविक खत असते त्याच्यापासून हे खत खत तयार करायचं शेतीसाठी जाळण्यापेक्षा. आणि जबरदस्त क्वालिटी असते म्हणते ते काय. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म. लाईक करा, कमेंट करणे, लाईक आणि कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बदलताना मी पाहिलं.
थोडं बाय बाय, थोडं काम आहे.